नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ना. सी. फडके लिखित कादंबरी इशारा. प्रकरण विसावे. रिगल थिएटर पुढच्या चौकात गाडी वळली आणि ससून डॉकच्या दिशेनं धावू लागली आणि बिंबाला एकदम आठवण झाली. तिनं बॅगेचा चाप उघडला आणि आतल्या कप्प्यात बोटं फिरवली. किल्ली नव्हती. घरून निघण्याच्या घाईत ड्रेसिंग टेबलाच्या खणातून ती काढून बॅगेत घ्यायला ती विसरली होती. तिच्या मनात आलं, आता कसं करायचं? घरी परत जायला हवं. गेले 3-4 दिवस नीलकंठ नागपूरकडे बिझनेस ट्रिपसाठी गेला होता. ती रोज जाफर मंजिलमध्ये जात असे. 2-4 घटका तिथेच विश्रांती घेत असे किंवा मोठ्या मुख्य रस्त्यावरच्या सुंदर सुंदर दुकानात हे घे ते घे करीत हिंडत असे व खोलीवर येऊन निजत असे. पठाण चा अशा आरोळी तिनं हेल काढून मारली की पठाण हा साब असा सुरेल पहाडी आवाजातला जबाब देत असे. थोड्याच वेळात समोरच्या एका फॅशनेबल रेस्टॉरंटमध्ये झकपक पोशाखाचा नोकर एका मोठ्या शुभ्र परीटघडी टॉवेलने झाकला ट्रे घेऊन खोलीत येत असे व एका टेबलावर प्लेटी, कपबशी, काटा, चमचा मांडू लागत असे. चहा घेतल्याबरोबर ती घरी परत जाण्यासाठी निघत असे. ती पठाणला विचारी, खाली गाडी आलेली आहे ना? लाल बुंद चेहऱ्याचा तो कोवळा धिप्पाड पठाण सगळे दात विचकून हास्य करे आणि म्हणे, हा साब. अच्छा, मी जाऊ? हा साब. उद्या येईन. हा साब. दुसऱ्या दिवशी ती खोलीवर येई तेव्हा जाडजूड दांडगा असूनही कोवळ्या पोरासारखा वाटणारा लालबुंद चेहऱ्याचा तो पठाण हास्यमुखानं तिचं स्वागत करावयास आपल्या जागी खडा असे. परंतु आज पठाण कामावर नव्हता. काल संध्याकाळी तो खोलीवर निघाला तेव्हा त्यानं दाराला कुलूप लावून चावी तिच्या हातावर ठेवीत समालो बाई असं म्हणून सलाम केला होता. काल ती खोलीवर आली तेव्हाच पठाणाचा थाट पाहून चकित झाली होती. काचा मारल्या घोळदार धोत्रासारखी वाटणारी शुभ्र परीटघडी पठाणी तुमान, तिच्या कमरबंदाचे पुढे लोंबणारे रेशमी सोनेरी गोंडे, गुडघ्यापर्यंत पोचणारे अंगातील मुंडे छाट पैरण, तिच्यावर चढवलेल्या लाल जॅकेटावरचं भरजरीचं काम, नेहमीपेक्षाही अधिक घातलेला डोळ्यांतला सुरमा, डोक्यावरचं पट्ट्या पट्ट्यांचं पागोटं व त्याच्या मधोमध ऐटबाज जरतारी तुरा आणि पागोट्यातून डोकावणारी पिंगट सोनेरी केसांची घोसदार झुलपं असा त्याचा थाट तिला दिसला होता.
जिने चढून ती खोलीच्या दारापाशी आली तो एका तंतुवाद्यावर तो जोरजोराने धनुकली फिरवीत होता आणि त्या धनुकलीलाच लावलेल्या घुंगराच्या छुमछुम अशा तालावर गात होता. तिनं पूर्वी कधी न पाहिलेला असा दुसरा एक पोरगेला पठाण त्याच्यासारखाच उंची पोशाख करून त्याचा श्रोता होऊन त्याच्यासमोर बसला होता. तिला पाहताच ते दोघेही दचकून उठले व दोघांनीही तिला सलाम केला. तिनं हसून विचारलं, क्यों पठाण, आज काय बेत आहे? तो म्हणाला होता, मला रजा हवी आहे आज रात्री आणि उद्या दिवसभर. मालिक म्हणाले होते देईन, पण ते अजून मुसाफरीवरून परत आले नाहीत. आता तुम्हीच मंजूर करा माझी रजा. तिने विचारलं होतं, कशासाठी हवी रे रजा? आज रात्री आमचा पठाण लोकांचा मोठा जलसा आहे डोंगरीवर. डोंगरीवर? क्षणभर विचार केल्यावर बिंबाच्या लक्षात आलं की तिनं ऐकलं होतं मुंबईत डोंगरी नावाचा एक भाग आहे व त्या भागात मुंबईत आलेल्या बऱ्याच पठाणांची वस्ती आहे. भुवया उडवून हसत ती म्हणाली, अच्छा. त्यानं सलाम केला होता, जणू तिच्या गोड उद्गारात जे कौतुक होतं त्याबद्दल कृतज्ञता दाखविण्यासाठी. मग तो एकदम म्हणाला, हा माझा दोस्त मला डोंगरीकडे न्यायलाच आला आहे. याचं नाव अमीर. अमीर? अच्छा. आणि तुझं रे काय नाव? माझं नाव बादशाह. बिंबाला फार हसू आलं. अच्छा, मग काय म्हणतोस? आज रात्री डोंगरीवरच्या जलसात सारे अमीर आणि बादशाह एकत्र येणार आणि मोठा जल्लोष करणार तर. हा, आपली मेहरबानी बाई. काय करणार तरी काय रे तुम्ही? गाणार, वाजविणार, शराब पिणार. एक रात जणू काही आमच्या मुलखातल्या पहाडातल्या एखाद्या गडीवर जमल्याप्रमाणे मजा करणार. हा मुंबईचा मुलूक फार वाईट. इथे ना मिठी हवा ना मिठा पाणी. पोटासाठी इथं राहायचं. दूर राहिल्या मुलखाची आणि सगळ्या सोयऱ्यांची फार याद येते. नाचून गाऊन ती याद भागवायची. त्याचं ते वर्णन ऐकून बिंबाच्या डोळ्यात एकदम पाणी आलं. ती मनाशी म्हणाली, गरीब बिचारे. आणि चटकन तिच्या मनात असाही प्रश्न आला, वासुदेवानं ज्यांचं वर्णन सात्विक आनंद असं केलं होतं त्याचं हे उदाहरण नव्हतं काय? परंतु तो प्रश्न तिला नको होता. तिनं तो मनावेगळा केला आणि बादशहाला विचारलं, आणि उद्यासुद्धा तू रजेवर राहणार? उद्या काय आहे? उद्या बडी दावत आहे ना बाई. अच्छा अच्छा.
नेहमीप्रमाणे चहाच्या वेळेस त्यानं तिची सारी व्यवस्था केली होती आणि ती निघाली तेव्हा दाराला कुलूप लावून चावी तिच्या हातावर ठेवीत तो म्हणाला होता, समालो बाई. ती हसून म्हणाली होती, मजा कर आज रात्री आणि उद्या. आपकी मेहरबानी. त्यानं पुन्हा एकदा सलाम केला होता. यामुळं जाफीर मंजिलमधल्या जागेला आज कुलूप असणार होतं आणि ती तर चावी ड्रेसिंग टेबलाच्या खणात विसरून आली होती. ड्रायव्हरला गाडी परत घ्यायला सांगणं भागच होतं. ड्रायव्हर अशी हाक तिच्या तोंडून बाहेर पडणारच होती, पण तितक्यात बॅगेच्या त्या कप्प्यात ती बोटं फिरवीत होती. त्याच्या पलीकडच्या छोट्या कप्प्यात तिच्या बोटांना कसला तरी स्पर्श झाला. किल्लीच होती ती खास. तिनं तो छोटा कप्पा उघडला. त्यात तिला किल्ली दिसली. तिनं सुटकेचा श्वास टाकला. जाफर मंजिलचे जिने चढून जाऊन कुलूप काढता काढता ती मनाशी म्हणाली, आज तरी नीलकंठ परत येतो की नाही? कालच यायला हवा होता, आज येईल. आला नाही तर त्याच्यावर असं रागवायचं. तिनं बोल्ट सरकविला, दार उघडलं आणि आत पाऊल टाकलं. आतलं दृश्य पाहून ती चपापली. जागच्या जागी उभी राहिली. कोच, खुर्च्या, टेबलं, सारं सामान अस्ताव्यस्त पडलं होतं. भिंतीतल्या कपाटांची दारं सताड उघडी होती. आतल्या वस्तू काढून बाहेर टाकलेल्या होत्या. खोलीची खिडकी फोडलेली मोडलेली दिसली. हे चोरट्यांचं काम होतं खास. घाबरलेल्या मनानं ते आपल्या मनानं ते आतल्या खोलीत गेली. तिथं तर तिला भलताच प्रकार दिसला. पलंगावरच्या गाद्या उचकडून टाकल्या होत्या. साऱ्या कपाटांची दारं उघडी होती. कपाटातलं सामान काढून त्याचा खोलीच्या मधोमध वाकडा तिकडा ढीग रचलेला होता. त्या ढिगात बायकांचे झगे, साड्या, चोळ्या असलेल्या पाहून ती चकितच झाली. या वस्तू तिच्या नव्हत्या, मग कुणाच्या होत्या? या जागी दुसऱ्या कोण बायका येत होत्या? कुणाला घेऊन येत होता नीलकंठ रात्रीच्या वेळेस? ती स्वतः या जागेतून संध्याकाळी गेली की दुसऱ्या दिवशीच्या दुपारपर्यंत कधी आली नव्हती. रात्री या ठिकाणी नीलकंठ एकटाच झोपतो अशी तिची समजूत होती. त्याचं रात्रीचं चरित्र तिला माहीत नव्हतं, परंतु तिची खात्री होती की ती एकटीच त्याची मैत्रीण होती. तिच्यावर एकटीवर तो प्रेम करीत होता. एकट्या तिच्यासाठीच तो वाटेल तितका पैसा खर्चित होता. फक्त तिचीच हौस तो पुरवीत होता. त्याच्या आयुष्यात ती एकटीच होती. आणि आता तिच्यासमोर हे काय पडलं होतं?
सुंदर सुंदर रेशमी चिटांचे झगे, साटणीचे पंजाबी लेंगे, सलवारी, तऱ्हेतऱ्हेचे ब्लाऊज, चुरगळलेल्या काचोळ्या, किती तऱ्हेच्या बायका नीलकंठ या ठिकाणी आणीत होता परमेश्वर जाणे. त्याच्या रंगेल चाळ्यांचा ढीगभर पुरावाच तिच्यापुढे पडला होता. बिंबानं दोन्ही हाताने डोळे गच्च झाकले आणि ती हुंदके देऊ लागली. अंतकरणात उठणाऱ्या खोल तीक्ष्ण वेदनेची धार तिला सहन करवेना. काय हे, काय हे, असा आर्तस्वर तिच्या हुंदक्याने गुदमरून टाकला. बिंबाचं मन मत्सरानं पेटल्यासारखं झालं. मत्सर कशाबद्दल? नीलकंठाच्या एकनिष्ठ प्रेमावर तिचा कोणता हक्क होता म्हणून? जे प्रेम ती नीलकंठाला देत होती ते का निर्मळ आणि निर्हेतुक होतं? भूषण श्रीमंत असेल अशा कल्पनेने ती आपल्या प्रेमचेष्टितांनी त्याला जिंकू लागली. त्यावेळी श्रीमंतीच्या लोभानं आणि हेतूनच ती वागली खरी, परंतु वागता वागता ती त्याच्या प्रेमातही सापडली. तिच्या वागण्याला उदात्त आणि पवित्र स्वरूप आलं. त्याच्याशी लग्न करण्यात तिचा स्वार्थ होता, परंतु मंगल कार्याच्या वेळेस दारावर बांधल्या तोरणातला नारळ शुष्क असला तरी त्याच्यावर सुंदर सोनेरी वर्ख चिकटवला जातो व त्याला सुंदर स्वरूप प्राप्त होतं. त्याप्रमाणे तिच्या गुप्त स्वार्थावर प्रामाणिक प्रीतीचं वेष्टन चढलं होतं. स्वार्थाला सौभाग्याचं रूप आलं होतं. उलट नीलकंठाच्या नादी ती लागली व त्याला तिनं आपल्या नादी अधिकाधिक लावलं. यात स्वार्थाखेरीज दुसरा कोणताही हेतू नव्हता. तिला हवेसे वाटणारे ऐशो आराम, पैसा आणि भोग त्याच्याकडून तिला मिळत होतं. त्याची किंमत म्हणून ती त्याची मैत्रीण झाली होती. केवळ मित्रत्वाचं नातं त्याला पुरेना, तेव्हा त्याच्याशी अधिक जवळचं नातं तिनं जडू दिलं होतं. श्रीमंती मिळवण्यासाठी वाटेल ते करीन असा विचार जरी तिनं पहिल्यापासून केलेला होता तरी वाटेल ते या शब्दांच्या अर्थाला एक विशिष्ट मर्यादा असेल असं तिला वाटलं होतं. ज्या दिवशी ही मर्यादा ओलांडण्याचा प्रसंग तिच्यावर आला त्या दिवशी तिनं ती सुखासुखी ओलांडली नव्हती. निषिद्ध प्रेम करण्याचा संकल्प माणसानं कितीही केला तरी त्या प्रेमाला प्रत्यक्ष कामाचाराचं स्वरूप ज्या क्षणी येतं तो क्षण सुसह्य नसतो. त्या क्षणी बिंबासारख्या स्त्रीच्या मनाची चलबिचल झाल्यावाचून राहत नाही. सदसद विवेक बुद्धी अंतकरणात खोल कुठेतरी जागी असते. ती हे काय, हे काय म्हणून ओरडते. रती सौख्याचा आनंद घ्यायला मोहवश तरुण देह तयार असतो. म्हणूनच केवळ विवेकाचा फणकारा माणूस विसरू शकतो. आपला देह नीलकंठाच्या स्वाधीन करण्याचा पहिला प्रसंग बिंबाला असह्य वाटला होता.
परंतु स्वैराचाराचा पहिला घोटच तेवढा पोटात जाताना घसा जळतो. पुढे त्याचं काही वाटेनासं होतं. विवेकबुद्धी बधीर होते, कायमची भ्रष्ट होते आणि मग शरीराची व मनाची भ्रष्टता जाणवतच नाही. बिंबाच्या पश्चातापाची ठिणगी केव्हाच विझली होती. ती नीलकंठाची प्रेयसी पूर्णांशानं झाली होती. पण तरी देखील नीलकंठावरती प्रेम थोडंच करीत होती. एकांताच्या घटकेला तो तिला विचारी, बिंबा तू माझी? सर्वस्वी माझी? तिचे ते गोड गोड हुंकार तिच्या कंठातून निघालेले ऐकले की त्यानं तिला घट्ट धरावं, तिचे मुके घ्यावेत, प्रेमाच्या अनेक तऱ्हा कराव्यात. तिनं त्याला विचारावं, तू माझा? तुझा. अगदी सगळा सगळा? होय लाडके, अगदी सगळा. तिला वाटे हा मनापासून बोलतो आहे. तू माझी? सर्वस्वी माझी? या त्याच्या प्रश्नांचं खरं उत्तर तिला देवत नसे, खोटं उत्तर तोंडातून काढवत नसे आणि ती नुसतंच हू हू करी, ते देखील रतिक्रीडेचा रंग बिघडू नये म्हणून. आणि तरी देखील त्याच्या बोलण्यात मात्र खोटेपणाची शंका तिला येत नसे. होय लाडके, अगदी सगळा. हे त्याचे शब्द तिच्या कानांना जसे गोड लागत तसेच तिच्या मनाला खरे वाटत. तिची कोणती हौस तो पुरवीत नव्हता. तिच्यासाठी पैसे उधळताना त्यानं कधीतरी हात आवरला घेतला होता काय? तू माझी राणी आहेस असं तो म्हणे व त्याचं सारं वागणं त्याप्रमाणे असे. तिचं मन त्यानं कधी देखील दुखविलं नव्हतं. कित्येकदा त्यानं तिला म्हणावं, रात्री राहा ना माझ्याकडे. तिनं म्हणावं, तेवढं कधी म्हणू नकोस. त्यानं वाईट चेहरा केला की तिनं चेष्टा करावी, माझी नोकरी फक्त दिवसाची आहे हं. आणि त्याला हसायला लावावं. एक दोनदा तो म्हणाला होता, आपण 2 दिवसांसाठी कुठेतरी जाऊया. ती म्हणाली होती, कशाला? नको. त्याच्या इच्छेला मोडता घालताना तिला मनातल्या मनात भय वाटे की हा रुसला रागावला तर एखाद्या वेळी माझी संगतीच तोडून टाकेल. परंतु तिच्या नकारानं तो जरी नाराज झाल्यासारखा दिसे तरी त्याची नाराजी चटकन नाहीशी होत असे. जशी तुझी इच्छा.
तुझ्या मनाला त्रास होईल असं मला काही करायचं नाही, असं म्हणताना तो तिला प्रेमानं कुरवाळीत व तिचा मुका घेई. त्यानं तिला कधीही दुखवलं नव्हतं. ती म्हणेल त्याप्रमाणे तो वागत होता. तिच्या पायाशी हवं ते सुखभोग ठेवीत होता. मग होय लाडके, अगदी सगळा, हे त्याचे शब्द प्रतारणेचे कसे असतील? त्याचं तिच्यावर अगदी पुरतं मन जडलं होतं खचित. परंतु असं असूनही ती स्वतः काही त्याच्यावर मनापासून प्रेम करीत नव्हती. शरीरानं ती त्याची झाली होती, मनानं नव्हे. त्याच्यापासून मिळालेल्या श्रीमंतीचा उपभोग तिला हवा होता, तो ती मनापुरत घेत होती. परंतु त्याच्या ठिकाणी तिचं प्रेम गुंतलेलं नव्हतं. आणि तरी देखील आता खोलीच्या मधोमध रचल्या ढिगातील ते झगे, लेंगे, साड्या, चुरगळलेल्या काचोळ्या पाहिल्याबरोबर तिच्या मनात मत्सराची ज्वाला पेटून उठली. प्रेम शुद्ध असो अगर अशुद्ध असो, कायदेशीर असो किंवा बेकायदेशीर असो, पवित्र असो किंवा अपवित्र असो, प्रेमाची जातच मत्सरी म्हणावयाची. जे आपण भोगतो ते भोगणारी आणखी एक व्यक्ती अगर अनेक व्यक्ती आहेत हा विचार माणसाला सहन होत नाही. वेश्यागृह ही एकच जागा कदाचित अशी असेल की तिथल्या रतिक्रीडेला मत्सराची बाधा होऊ शकत नाही. बाकी सगळीकडे प्रेमिकांच्या शय्येजवळ मत्सर योग्य संधी बघत टिपून बसलेला असतो. पलंगावरच्या उसकटून टाकल्या गाद्यांकडे बिंबाची नजर गेली आणि डोळ्यात सुयांची टोकं खुपसली गेल्यासारखी तिला वाटलं. तिच्या मनात आलं, याच खोलीत, याच मंचकावर, याच मऊ मऊ शय्येवर नीलकंठानं इतर किती स्त्रियांशी. तिचं सारं अंग शहारलं. हुंदके देऊन ती रडू लागली. काही वेळानं ती उठली. काय करावं तिला समजेच ना. एकदा तिला वाटलं या साऱ्या कपड्यांना काडी लावावी आणि तो ढीग पेटवून द्यावा. एकदा तिला वाटलं टेलिफोनवरून पोलिसांना चोरीची वर्दी द्यावी. परंतु या दोन्ही गोष्टी तिनं केल्या नाहीत. ती एका कपाटाजवळ गेली आणि त्यात विखुरल्या वस्तूंकडे पाहू लागली. तिची दृष्टी सहज चेकबुकाकडे गेली. तिनं ते उचललं आणि फाडल्या चेकांच्या स्थळप्रती ती वाचू लागली. Mrs Lilavati Mirchandani, Miss Margaret Hopkins, Miss Chand Somani, Madame Borotra, Shashi Jagtiani अशी नावं आणि 2-2, 400-400 रुपयांचे आकडे तिनं स्थळ प्रतिमेवर वाचले. तिनं त्या चेकबुकाचा चोळामोळा केला आणि फेकून दिला. कपाटातल्या त्या वस्तूत एक लांब रुंद जाड कार्ड पडलेलं होतं. त्यावर चेकबुकात जी नावं तिनं वाचली तीच लिहिलेली होती आणि एकेका नावापुढे टेलिफोनचा नंबर होता.
दुःखाच्या आणि आश्चर्याच्या अतिरेकामुळे बिंबा स्वतःशीच हसली. नीलकंठाच्या स्वैराचारातली ही शिस्त आणि टापटीप म्हणजे एक विनोदच होता म्हणायचा. तिनं धाडकन कपाटाची दारं लावली आणि एकदम अतिशय थकवा आल्यासारखं वाटलं म्हणून ती पलंगाच्या काठावर बसली. उसकटलेल्या गाद्यावर तिनं डोकं टेकलं, हुंदक्यांना वाट दिली. एखाद्या जखमेतून वेदनांची तिडीक उठावी त्याप्रमाणे एक एक विचार तिच्या मनात उठत होता. तिचा अंतकरण पिळवटून टाकीत होता आणि हुंदक्यांचं रूप घेऊन तो फुटत होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.